चला तर मंडळी, आज आपण अगदी पौष्टिक, चविष्ट आणि तेवढीच हलकी फुलकी होणारी रेसिपी म्हणजे की खानदेशी स्पेशल कळण्याची भाकरी आणि त्याचसोबत खाल्ली जाणारी लसणाची लाल झणझणीत अशी चटणी. खानदेश म्हटलं तर सर्वात आधी आठवते ती म्हणजे कळण्याची भाकरी. हिवाळा स्पेशल कळण्याची भाकरी आणि लसणाची चटणी आज आपण बनवणार आहोत. तर ही भाकरी चविष्ट तर असतेच, पण त्याचसोबत पौष्टिक देखील आणि पचायला देखील हलकी असते. कळण्याचं पीठ कसं करतात ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपी सुरू करूया. सर्वात आधी मी इथं अर्धा किलो एवढी ज्वारी घेतलेली आहे. ज्वारीला छान पुसून आणि पाकडून देखील घेतली, म्हणजे त्यातली सर्व घाण काढून घ्यायची. आणि त्याचसोबत पाव किलो एवढी अख्खा उडीद किंवा उडीदाची डाळ घ्यायची. डाळ घेताना आपल्याला फोत्रवाली डाळ घ्यायची आहे. मी इथं ज्वारी घेतली आहे, त्याच्या निम्मे आपल्याला उडीद घ्यायचा आहे. म्हणजे जर ज्वारी एक किलो असेल तर अर्धा किलो असा उडीद घ्यायचा आहे. ज्वारी आणि उडीद छान हाताने मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही यात आता देखील जाड मीठ टाकून गिरणीवरनं दळून आणलं तरी देखील चालेल. मी हे पीठ गिरणीवरनं दळून आणलंय. आता हे पीठ आपल्याला जास्त जाड नाही दळायचंय, अगदी बारीक असं जसं आपल्या बाजरीचं पीठ असतं भाकरीचं त्याच पद्धतीचं दळून आणायचंय. हे पीठ दिसायला थोडं काळपट देखील दिसतं कारण त्यात उडीद असल्यामुळे. आता आपण भाकरी बनवायला घेऊ. जेवढं आपल्याला भाकरी बनवायचं आहे तेवढंच पीठ परातीत काढून घ्यायचंय. मी इथं दोन भाकरी बनतील एवढं पीठ घेतलेलं आहे. त्यात आता चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचंय. पीठ जर तुम्ही आधी दळण दळण्यामध्ये जर टाकलं असेल तर इथं टाकायची अजिबात गरज नाहीये. छान हलक्या हाताने थोडं थोडं पाणी घालत आपल्याला छान गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे पीठ मळताना थोडं चिकट जातं त्यात उडीद असल्यामुळे, पण काही हरकत नाही, थोडा वेळ लागेल पण भाकरी देखील तेवढी चविष्ट बनते. हे पीठ मळताना तळ हाताने छान रगडून रगडून आपल्याला हे पीठ मळायचंय. जेवढं जास्त तुम्ही त्या पिठाला रगडणार तेवढीच आपली भाकर छान मऊ येईल. अशा पद्धतीने छान गोळा तयार करून घ्यायचा आहे. छान हातात घेऊन लांबसर करून जेवढी तुम्हाला लहान मोठी भाकर हवी असेल तेवढा त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. मी इथं दोन भाकरी छोट्या बनवणार आहे म्हणून दोन गोळे तयार करून घेतले. अशा पद्धतीने एका हाताने गोल फिरवायचा आहे आणि दुसऱ्या हाताने छान गोल आकार द्यायचा आहे. थोडं गोल बनवून झालं की लगेच खाली परातीवर थोडं पीठ घालून एका हाताने छान भाकरी थापून घ्यायचे. दुसरा हात असं जर कडेने लावला तर आपली भाकर अगदी छान गोल गरगरीत येते.
जास्त जाड देखील नाही आणि जास्त बारीक देखील नाही. अगदी छान अशी आपली गोल गरगरीत भाकर थापून झालेली आहे. भाकर बनवायच्या आधीच आपल्याला तावा गरम करायला ठेवायचा आहे. तावा मात्र छान गरम असला पाहिजे. त्यावर भाकर टाकली की लगेचच भाकरीवर पाणी फिरवून घ्यायचंय, म्हणजे आपल्या भाकरीला छान वरचा पोपडा येतो किंवा आपली भाकर देखील छान फुलते. पूर्ण काठपर्यंत पाणी लावून झालं, भाकरीच्या वरचं पाणी सुकायला लागलं की लगेचच आपल्याला भाकर ही पलटून घ्यायची. छान कडा मोकळ्या करून घ्यायच्यात आधी, म्हणजे खाली भाकर चिपकली असेल ती निघून जाईल आणि लगेच उलटून द्यायचंय आणि दुसऱ्या भागाने देखील छान भाकरीला शिजवून घ्यायचंय. अशा पद्धतीने जर आपण काठ दाबले तर काठ देखील छान शिजले असतात, कच्चे दिसत नाही. दोघी बाजूने भाकर छान शिजली की लगेचच आपण तिला डायरेक्ट गॅसवर भाजायला घेऊया. भाकर जर डायरेक्ट गॅसवर भाजायला घेतली तर छान टम्म अशी फुलते. बघू शकतात आपली भाकर छान फुलून आली आहे. सर्वकडेने आपल्याला भाकर फिरवून फिरवून अशी छान भाजून घ्यायची. आपली भाकर तयार आहे. आता आपण चटणी करायला घेऊया. त्यासाठी मी तव्यावरती पाच ते सहा लाल मिरची भाजायला घेतल्यात. आपल्याला जास्त कडक नाही होऊ द्यायच्यात, अगदी थोडं डाग पडतील एवढ्या मिरच्या भाजून घ्यायच्यात आणि लगेचच मिक्सर जारमध्ये टाकून घ्यायच्यात. जाडसर आपल्याला आधी फिरवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे छान जाडसर दळून झाले की त्यातच लगेच नऊ ते दहा मी लसणाच्या पाकळ्या त्यात टाकून घेते. त्याला देखील चालू बंद करत पल्स मोडवरती आपल्याला फिरवून घ्यायचंय. बघू शकतात अशा पद्धतीने दळून झालं की त्यानंतरच त्यात पाणी घालून मग दळायचंय. जेवढी तुम्हाला चटणी हवी त्यानुसार तुम्ही त्यात पाणी टाका आणि पुन्हा दळून घ्या. आपली चटणी दळून झाली आहे, जास्त बारीक देखील नाही आणि जास्त जाड देखील नाही. आता आपण चटणीला फोडणी देऊन घेऊया. सर्वात आधी आपल्याला गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आहे आणि त्यात मी इथं दोन ते तीन चमचे एवढं तेल टाकून घेतलंय. तेल गरम झालं की त्यात थोडं जिरे टाकलंय आणि लगेचच पूर्ण चटणी त्यात टाकून घ्यायची. मी इथं दोन ते तीन ठेचलेला लसूण देखील त्यात टाकते. लसूण टाकल्याने खाताना जर आला तर अगदी छान लागतो कुरकुरीत आणि चटणी देखील दिसायला अगदी छान दिसते. छान मिक्स करून परतवून घ्यायचंय दोन ते तीन मिनिटांपर्यंत.
चटणीमध्ये लसूण छान खरपूस भाजून झाला की त्यानंतर मिक्सर जारमध्ये जे काही चटणी राहिली असेल त्यात थोडंफार पाणी घालून ते देखील तिथं टाकून घ्यायचंय, म्हणजे आपली चटणी देखील छान शिजेल आणि ते वेस्ट देखील जाणार नाही. मी इथं पाण्याचा जास्त वापर नाही केलाय, अगदी दोन ते तीन चमचे एवढंच पाणी घातलंय. चटणी आपली छान शिजेल एवढ्या पुरतच. चटणीला आता छान एक ते दोन उकळी येऊ द्यायची आणि त्यातलं पूर्ण पाणी आटेल तोपर्यंत.
गाणं.
त्यात मी चवीपुरता मीठ घातलंय आणि चटणी छान मिक्स करून उकडू द्यायची आहे. खानदेशी खाद्य संस्कृती म्हटलं की बरेच पदार्थ आठवतात, त्यातलाच एक म्हणजे कळण्याची भाकरी. त्याचसोबत बऱ्याच घरांमध्ये कळण्याच्या भाकरीसोबत वांग्याचं भरीत, तर कोणी मिरचीचा thecha, तर कोणी लसणाची चटणी, अशा बऱ्याचशा वेगवेगळ्या चटणींसोबत ही कळण्याची भाकर खाल्ली जाते. तुम्हाला कशासोबत खायला आवडते ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा. चला तर मग आपला अस्सल खानदेशी पारंपरिक पदार्थ म्हणजेच की कळण्याची भाकर आणि लसणाची चटणी तयार आहे. तुम्ही देखील ट्राय करा, कशी झाली मला नक्की कमेंटमध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच घरगुती आणि पारंपरिक रेसिपी सोबत.